श्री स्वामी समर्थ. आपल्या दरवाजासमोर किंवा अंगणामध्ये पाणी शिंपडल्याने काय होते त्याविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. जुन्या काळी सकाळी लवकर उठून आपल्या घरातील महिलांचे महत्त्वाचे काम म्हणजे घरासमोरील आपले अंगण स्वच्छ करणे आणि सकाळी त्या ठिकाणी पाणी शिंपडणे. कारण यामागे विविध प्रकारचे शास्त्रीय कारणे आहेत, याबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. तसेच आपल्या मु घराच्या मुख्य दरवाजा हा नेहमी स्वच्छ आणि मोठा असावा. तसेच मुख्य दरवाजासमोर कोणत्याही प्रकारचा कचरा करू नये. कोणत्याही चांगल्या गोष्टी या आपल्या मुख्य दरवाजातून आतमध्ये येत असतात. आपल्या घरात येणारी माता लक्ष्मी जर आपले घर अस्वच्छ असेल तसेच मुख्य दरवाजासमोर कचरा किंवा घाण असेल तर तिचे आगमन आपल्या घरात होणार नाही. ज्या ठिकाणी स्वच्छता असते त्या ठिकाणी माता लक्ष्मीचे आगमन लवकर होते, तसेच त्या घराची प्रगतीसुद्धा लवकर होते. घरातील महिलेने सकाळी लवकर उठून आंघोळ करून आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर तांब्याच्या तांब्यात गंगाजल घेऊन पाणी शिंपडावे. जर गंगाजल नसेल तर घरातील आपलं स्वच्छ पाणी घेऊन ते पाणी शिंपडले तरी चालेल, कारण रात्रभर नकारात्मकता जी आपल्या उंबरठ्यावर तयार झालेली असते त्यापासून ती नकारात्मकता थांबू शकते. तसेच दर शनिवारी आणि रविवारी आपल्या अंगणात थोडे पाणी शिंपडावे आणि त्यानंतर झाडून काढावे, त्यामुळे आपल्या घरावर असलेली नकारात्मकता दूर होते. प्रत्येक सोमवारी मुख्य दरवाजाच्या दरवाजावरती आंब्याचे तोरण लावावे, त्यामुळे घरातील लोकांचे स्वास्थ्य चांगले राहते. तसेच घर घरातील जी फरशी आपण पुसून काढतो त्यामध्ये त्या पाण्यामध्ये आपण मीठ टाकावे, त्यामुळे सुद्धा घरातील वातावरण चांगले राहते. आपल्या मुख्य दरवाजावरती गणपतीची मूर्ती किंवा प्रतिमा लावावी. पण एक गोष्ट लक्षात असू द्या, घरातील आतील बाजूस सुद्धा अजून एक गणपतीची मूर्ती लावावी, यामुळे घरात सुख समृद्धी येते. मुख्य दरवाजाच्या आतील बाजूस मोरांची तीन पिसे लावावी, त्यामुळे घरातील वास्तुदोष निघून जातो. त्याचप्रमाणे घरात कोणत्याही हिंसक प्राण्यांचे चित्र लावू नये. घरात छोट्या पानांचे मनी प्लांट लावलेले चांगले असते.